रत्नागिरी जिल्ह्यातील राजापूर तालुक्यामधील जलजीवन मिशन अंतर्गत पांगरी बुद्रुक प्रादेशिक योजना जलद गतीने पूर्ण करण्याबाबत आमदार सदाभाऊ खोत यांनी सभागृहात औचित्याचा मुद्दा उपस्थित केला. पाहूया.
सभापती महोदय, रत्नागिरी जिल्ह्यामधील राजापूर तालुक्यातील पांगरी बुद्रुक धरणावर या परिसरातील चौदा गावांना पाणी पुरवठा करण्यासाठी जलजीवन मिशन अंतर्गत पांगरी बुद्रुक प्रादेशिक नळ पाणी योजना मंजूर आहे. सदर योजनेला मंजूर होऊन जवळपास चार वर्षे झाली असताना देखील अजूनही त्या गावांना या योजनेमधून पाणी मिळालेलं नाही. माहे फेब्रुवारीपासून या गावांना पाण्याची टंचाई निर्माण होते. सदर योजनेसंदर्भात तेथील ग्रामस्थांच्या समस्याचे निराकरण करून ही योजना कार्यान्वित करणे गरजेचं आहे. त्या अनुषंगाने पांगरी बुद्रुक प्रादेशिक नव्या पाणी योजना जलद गतीने पूर्ण होण्याकरता मी ही बाब औचित्याच्या मुद्द्याद्वारे सभागृहात मांडतो.